सभापती महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीनं दोनशे साठचा प्रस्ताव चर्चेला आणला आहे. या प्रस्तावावरती बोलण्यास मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो. गेल्या दोन वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणलेल्या आहेत. त्या योजनांचे अनेक शेतकरी आता मोठ्या प्रमाणात लाभार्थी आहेत. वेगवेगळ्या सदस्य महोदयांनी वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडलेले आहेत. त्या त्या विषयामध्ये परत न जाता मी काही मोजके विषयावरती इथं आपल्यासमोर बोलणार आहे. महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न जो होता तो दुधाच्या दराचा प्रश्न होता. या महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी शेतकरी पूरक व्यवसाय करतात. त्यामध्ये दूध असेल, त्यामध्ये शेळी असेल, मेंढीपालन असेल, कुक्कुटपालन असेल. दुधाच्या व्यवसायामध्ये लाखो शेतकरी उतरलेले आहेत आणि गेल्या वर्षभरामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दूध भुकटी आणि बटरचे दर कमी झाल्यामुळे दुधाचे दर पडले होते आणि त्यामुळं राज्य सरकारकडं सातत्यानं मागणी केली जात होती की दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं एक धोरण आणावं. मी विशेष अभिनंदन करेल सरकारचं, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत दुग्धविकास खातं माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याकडे आहे. त्यांनी पाच रुपयाचं प्रोत्साहन अनुदान प्रत्येक लिटर दुधासाठी घोषित केलं. नुसतं घोषित केलं नाही तर ते अनुदान आता थेट दूध उत्पादक सभासद शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. आता काल परवाही सरकारनं निर्णय केलेला आहे की दुधाचे दर तीस रुपये दुधाचा दर आणि प्रोत्साहन अनुदान पाच रुपये असं पस्तीस रुपये गाईच्या दुधाला दर मिळेल अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकारनं केला. मी माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे, त्यांना सपोर्ट केलेला आहे. याबरोबर सरकारकडे माझी विनंती पण आहे की दूध भेसळ हा फार मोठा प्रश्न राज्यामध्ये गंभीर झालाय. या दूध भेसळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भेसळी होत आहेत. हे खरं तर जे शहरामध्ये राहणारी लोक आहेत त्यांच्यासाठी ही खूप गंभीर बाब आहे. गावाकडेही काही लोक आता पॅकिंग दूध म्हणजे पिशवीतलं दूध घेतात आणि त्यामध्ये युरिया टाकणं, डिटर्जंट पावडर टाकणं, हे जे सगळे प्रकार सुरू आहेत, त्यामध्ये starch, shampoo, glucose, fabric colour आणि वनस्पतीचं तूप मिसळणं, हे जे खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुधामध्ये भेसळ सुरू आहे. ते दूध नाही आहे, मी तर म्हणेल ते एक प्रकारचं विष. हे भेसळयुक्त दूध जे शहरामध्ये येत आहे ते बालकांच्या वरती आणि नागरिकांच्या वरती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा दुष्परिणाम होतोय. त्यामधून कर्करोग होणं, त्यामधून हृदयविकाराचा त्रास होणं, अन्य व्याधी तयार होणं हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. सरकारकडे माझी विनंती आहे की दुधाच्या भेसळीच्या बाबतीमध्ये काहीतरी ठोस भूमिका राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे. जी लोक भेसळ करतायत त्यांच्यावरती जास्तीत जास्त सजा त्यांना कशी होईल आणि त्यांचं धाडस परत होणार नाही हे भेसळ करायचं, अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे, असं मला आपल्या माध्यमातून सरकारला सुचवायचं आहे. दुसरा जो विषय आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक निर्णय घेतले गेले आणि त्या निर्णयाची चर्चा पण आता आपल्या सभागृहामध्ये सुरू आहे. तर त्या निर्णयामध्ये मागेल त्याला शेततळ आपली योजना होती, आता मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सिंचन ही योजना आता राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. मी या योजनेचं स्वागत करतो की शेतकऱ्यांना ची गरज ओळखून आपण आता निर्णय घेतलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे, मी दुष्काळी तालुक्यातला कार्यकर्ता आहे. आम्ही अनेक वर्ष आंदोलन करायचो की बाबांनो आमच्या इकडं शेतीला पाणी नाही, जनावराला चारा नाही, पिण्याचं पाणी नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक भागातली आहे. परंतु गेल्या आठ दहा वर्षांमध्ये हे प्रकल्प जे पूर्ण झाले, आता आटपाडीमध्ये आम्ही जेव्हा राजकारणामध्ये आम्ही नवीन आलो तेव्हा आम्ही आंदोलन करत राहायचो की आम्हाला चारा छावणी द्या, चारा डेपो द्या, पिण्याचे पाण्याचे टँकर द्या. आता परिस्थिती बदलली, पाणी या चार पाच वर्षात आल्यानंतर आता आमच्याकडे शेतकरी तेच आमच्याकडे येत आहेत. काय म्हणून येत आहेत की आम्हाला ऊस तोडीसाठी कारखान्याची टोळी मिळत नाही आणि त्यासाठीच आता आमचा संघर्ष सुरू आहे. आता राज्य सरकारचं मी विशेष अभिनंदन यासाठी करेल की एकसष्ट सिंचन प्रकल्पाला राज्य सरकारनं सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली, त्याबद्दल मी विशेष अभिनंदन राज्य सरकारचं करतो. आणि त्यामध्ये जत तालुक्याला दोन हजार कोटी एका वेळेस, अभिजित दादा आता आम्ही अनेक तुम्ही बघताय, दो आता मागच्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार असताना आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे जलसंपदा खात्याचे मंत्री होते, शंभर कोटी रुपये सुद्धा निधी मिळाला नाही जिल्ह्यातल्या या योजनांना. एका वेळेस दोन हजार कोटी, एक हजार कोटीचं टेंडर झालं, काम सुरू आहे, आता दुसऱ्या एक हजार कोटीचं टेंडर आता आलंय. म्हणजे जत तालुक्यातल्या पाण्याचा सगळा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारनं लागेल तेवढे पैसे दिले. टेंभूची विस्तारित योजना जी योजना खानापूरसाठी आहे, जी तासगावसाठी आहे, आटपाडी आहे, मान आहे, खटाव आहे, सांगोला तालुका आहे आणि जत कवठे महांकाळ तालुका आहे, सात हजार कोटी रुपये एका वेळेस राज्य सरकारनं मंजूर करून दिले. हे खरं तर कौतुकास्पद आहे. हे काय राजकारण विरोधी पक्षांनी बोलणं, मी बोलणं अशातला विषय नाही. पूर्वी पन्नास कोटी शंभर कोटी ते फक्त कॉन्ट्रॅक्टरची बिलं जायची, याच्या पलीकडे काय व्हायचं नाही. आणि त्यामुळं सरकार अभिनंदनास पात्र आहे, कारण दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांच्या व्यथा काय आहेत हे आम्ही अनुभवलंय. पाच पाच किलोमीटर डोक्यावरती घागर घेऊन पिण्याचं पाणी आणलं जायचं, अनेक ठिकाणी आता पण ती परिस्थिती आहे. आणि त्यामुळं विरोधक असतील, सत्ताधारी असतील, आपण मिळून या विषयावरती पुढे जाण्याची आवश्यकता आहे. म्हणून सरकारचं मी विशेष अभिनंदन करतो. दुसरा आता विषय आमच्याकडे सुरू आहे, शक्तीपीठ जो मार्ग आहे नागपूर टू गोवा, हा समृद्धी मार्गाच्या धर्तीवरती राज्य सरकारनं घोषित केला, पण काही ठिकाणी आता शेतकरी या मार्गाला विरोध करताना दिसत आहेत, निवेदन आमच्याकडे आणून देत आहेत. मी राज्य सरकारकडे विनंती करतो, समृद्धी महामार्गाला ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला जमिनीचा भाव दिला त्या धर्तीवरती आपण शक्तीपीठला जर दिला तर बऱ्यापैकी विरोध या मार्गाला होणार नाही. आणि तो मार्ग पण होणं आवश्यक आहे. नागपूरपासून गोव्याकडे जाणारे आणि सगळे आपली जी देवस्थानं आहेत त्या सगळ्या देवस्थानाला जोडणारा मार्ग तयार होतोय. त्यामध्ये आपला औंढा नागनाथ असेल, इकडं परळी वैजनाथ असेल, तुळजा भवानी असेल, पंढरपूर असेल, असं पुढं तो कोल्हापूर मार्गे पुढं मार्ग जाणार आहे. हा कोल्हापूरची महालक्ष्मी असं करून तो गोव्याला जाणार आहे. तर या मार्गाच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारनं काय निर्णय घ्यायचा तो योग्य पद्धतीनं घेतला पाहिजे. दुसरा विषय आहे विजेच्या बाबतीमध्ये दराचे खूप प्रश्न होतात. शेतकऱ्यांची सातत्यानं मागणी होती की आम्हाला वीज बिल माफ झालं पाहिजे. मला वाटतंय मागं महाविकास आघाडीचं सरकार असताना तीनशे युनिट पर्यंत घरामध्ये जे घराचं कनेक्शन आहे, वीज कनेक्शन, त्या कनेक्शनला तीनशे युनिट पर्यंत आपण माफ करणार अशी घोषणा काहीतरी केली होती, परंतु त्यामध्ये काहीतरी वादविवाद झाले, ती काही घोषणा अंमलात आली नाही. परंतु आता महायुती सरकारनं राज्यामध्ये सात पॉईंट पाच साडेसातशे साडेसात एच पीचे जे पंप आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे वीज बिल माफ करण्याचा क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. सरकारनं नुसतं निर्णय, आता काय लगेच बोलतात लोक ह्याचं काय नियोजन केलंय, तर आता सोलर फीडर ही योजना आता बरेच वर्ष दोन तीन वर्षापासून सातत्यानं सुरू आहे की गावचा जे विजेचा लोड आहे तो सगळा सोलर फीडरवरती आणायचं काम सुरू आहे. गेल्या दोन वर्षांमध्ये गायरान जमिनी असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या जमिनी असतील तर त्या राज्य सरकारनं ताब्यात घेतल्या, पण आता काही गावामध्ये त्याला विरोध होतोय. तर ठीक आहे, गायरान जमिनी आणि महाराष्ट्र शासनाच्या जमिनी सरकारनं न घेता आपण खाजगी जमिनी शेतकऱ्यांच्या घेतोय की ज्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी वर्षाला त्यांना आपण भाडं देतोय, तर शेतकरी सगळे द्यायला तयार आहेत. त्यामुळे आता अनेक गावं ही सोलर फीडरवरती यायला लागलेली आहेत आणि त्यामुळं त्याचे दर पण फार कमी होत आहेत. ही पण बाब कौतुकास्पद आहे.
दुसरा विषय आहे म्हैसाळ आमची जी योजना आहे, सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुका आहे, कवठे महांकाळ, जत आणि सांगोला या तालुक्यासाठी आणि मंगळवेढा या तालुक्यासाठी ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या हिताची आहे. तर पहिल्यांदा ही योजना आता पूर्णपणे सोलरवरती चालणार आहे. एक क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलाय. मी सरकार.